भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी हे Ahmednagarच्या दौऱ्यावर आले असताना त्यांनी राष्ट्रवादी अल्पसंख्याक समाजाचे प्रदेश उपाध्यक्ष साबीर अली सय्यद यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी भाजपाचे भैया गंधे, सुधाकरराव आव्हाड, नितीन खेडकर, राजेंद्र सातपुते, ॲडव्होकेट विवेक नाईक, ॲडव्होकेट समीर पटेल, अजित कोतकर, विशाल कर्डिले आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
भाजप महामंत्री विजय चौधरी आणि राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक समाजाचे सय्यद साबीर अली यांची बंद खोलीत चर्चा झाली. यावेळी सय्यद साबीर अली म्हणाले, भाजपाचे विजय चौधरी हे आपले मित्र असून त्यामुळे त्यांची सदिच्छा भेट घेतली होती. यावेळी त्यांनी भाजपामध्ये येण्याचे आमंत्रण दिले. देशात राज्यात भाजपाचे सरकार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अल्पसंख्याक समाजासाठी विविध योजना सुरू केल्या आहेत. या योजनांचा समाजाला फायदा होत आहे. त्याचबरोबर अल्पसंख्याक समाजाचे प्रलंबित प्रश्न सोडविण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. याबाबत आपण कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय घेऊ असे विजय चौधरी यांना आश्वासित केले असल्याचे सय्यद साबीर अली यांनी सांगितले आहे.
Ahmednagar इथं भाजपचे महामंत्री विजयभाऊ चौधरी बाई हाजिमी तकिया ट्रस्टला इथं भेट दिली व मला भेट भेट झाली त्यांच्याशी आणि त्यांनी सगळं काम पाहिलं आमचे देवस्थानाचा आणि सांगितलं का आता तुम्ही आमची बरोबर या, भाजपमध्ये आल्यानंतर तुमचे समाजाचे जे प्रश्न आहे ते आम्ही सोड सोडून सगळे सोडून देऊ तुम्हाला. तर याच्यावर मी माझे सहकारी जे मित्र आहे जिल्ह्याभरचे व MAHARASHTRAमध्ये जे माझे संबंध आहे त्यांना विचारपूस करून पुढचे निर्णय घेणार मी याच्यावर, असं त्यांना मी सांगितलं.
प्रतिनिधी Shabbir Sayyad, N T V news Marathi, Ahmednagar.